लोकसभेच्या समाज हुशार आहे शेवटी माझाही नाविला काय तर त्याला वेळ लागतो आणि कुठलीही गोष्ट करताना विचार पूर्ण केलेली बरी सात महिन्यात मी एकही डाव गृहमंत्र्यांचा आणि सरकारचा होऊ दिला दिलेला एक सुद्धा आणि ही डाव जर यशस्वी त्यांचा झाला असता तर विनाकारण समाज एकत्र केला आणि समाज मीच मातीत घातला असं झाला असतो वेळ कमी होता आणि ते शक्य नव्हतं जर यांनी सहा जून पर्यंत आरक्षण नाही दिलं मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार का आहे काय असतं एकतर आमचा प्रश्न तिकडे नाही दिल्लीत प्रश्नच नाही आमचा आमचा आमचं मागणी ओबीसी आरक्षणातून अनारक्षण राज्यात म्हणून आता गोरगरिबाने देणारा बनायचं मग दलित बांधव असेल मुस्लिम बांधव असेल मराठा बांधव असेल धनगर बांधव आरक्षणासाठी लढतोय बारा बोलुतेदार लढतोय ओबीसी बांधवांचे काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आपण देणारे भान आणि केंद्रात आपला प्रश्नच नाही आपला प्रश्न राज्यात पाटील खर तर मुख्यमंत्र्यांनी आझाद मैदानावर जाणार होता नवी मुंबईमध्ये थांबला मुख्यमंत्री आले त्यानंतर जल्लोष झाला आ, न, एक मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायची सगळ्यात मोठी चूक होती आंदोलनाच्या दरम्यान असं तुम्हाला वाटतंय कारण त्यानंतर त्या पद्धतीने पुढं अपेक्षित होतं तसं काही झालं नाही त्याला चूक नाही म्हणता येणार एक आंदोलक म्हणून शेवटी पालक होतो राज्याचं सरकारकडे मुख्यमंत्र्यांकडे विश्वास ठेवणं एक आंदोलक या नात्यानं आम्ही बरोबर केलं आणि कायद्या दुरुस्ती करण्यासाठी आधी सूचनाच गरजेची कुठं धोका झाला की ज्या काळात त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे तिथं धोका झाला प्रक्रिया तर हीच मीच नाही कुणी राज्यात असता तर ही प्रक्रिया हीच तुम्हाला एखाद्या कायद्यात दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात जर ओबीसी आरक्षण ज्या कायद्याने दिले त्याचं जर दुरुस्ती करायचं अधिसूचनेशिवाय पर्यायच नाही हे सगळ्याला प्रक्रिया लक्षात आणि ती प्रक्रिया त्यांनी करायला अंमोल उशीर केला पाटील तिथं धोका झाला आता प्रकाश आंबेडकर आपल्या संपर्कात अजून आहेत का तिथून तुम्हाला फोन करतायत का ते तुम्हाला पाठिंबा मागतायत का <laughs> नाही नाही संपर्कात नाही आहेत परंतु आमचे मन एकच दोन मनं होऊ शकणार आहेत कधीच परंतु मी राजकीय मार्ग त्यांना ज्यावेळेस आले होते अंतर्वालीत त्यावेळेस सांगितलं होतं की आमचा तीस तारखेला निर्णय होणार आणि त्या दिवशी आमचा निर्णय महाराष्ट्रासमोर ठेवला की आम्ही कमी वेळ असल्यामुळं काही अहवालही कमी आला होता निवडणूक लावताना मला पूर्ण प्रक्रिया पार करायला लागते ते त्यांच्या लक्षात आलं की यांचा राजकीय मार्गच नाही आहे आणि राजकारणात मला असं करून नाही चालणार कारण इथं बहुमताला खूप किंमत आहे मराठा क्रांती मोर्चाच्या उभं राहावी त्यांना काय नेमकं आव्हान असणार कारण शिरून मध्ये वारेकर जे आहेत त्यांनी अशा अनेक अशा अनेक ठिकाणी आणि जर असे उभं राहिले तर सरळ सरळ मत विभागणीचा फायदा जो आहे ते तुम्हाला ज्यांनी फसवणूक केली तर सत्ताधाऱ्यांनाच होईल अशी स्थिती आहे तर काय तुम्ही काय मी सांगतानाच सांगितलं समाजात मला कोणाला पाडायचं कोणाला निवडून आणायचं तुम्ही ठरवा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा आपल्या आई बहिणीचे ओळ विसरू नका आणि दुसरी गोष्ट दोघांनी तसं पाहिलं तर आम्हाला काहीच दिलेलं नाही महाविकास आघाडीने काही दिलेलं नाही मी यांनी काही दिलेलं नाही कारण मी असं करू शकत नाही यांना निवडून पाडायचं जो सगळ्या सोऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूला राहील त्याला मतदान करा आम्ही कुठेही उमेदवार दिलं नाही आता तुम्ही म्हणताय त्यानुसार जर कोणी उभा राहणार असले तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आम्ही कोणालाही उभा केलेला नाही कोणाला पाठिंबाही दिलेला नाही आणि कोणी नावही आंदोलनाचं वापरू नका समाजाचं वाटून होईल म्हणून माझंही नाव वापरू नका समाजासाठी नसतं माझं नाव काय असं कुठं एखाद्या मोठ्या पर्वतावर झळकत नाही आहे म्हणून नाही म्हणत मी पण समाजाचं वाटलं नको खूप माझा लय दिवसानंतर एकत्र आलं आहे आणि आपली तयारी नाही आहे विनाकारण कमी मतं पडले तर समाज समाज हरला असं होईल म्हणून भरणाऱ्याने सुद्धा विचार करा पाडणारे बना ना पण लय मोठा विजय पाडणारे बना पाडणारे